नमस्कार, आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी अगदी झटपट तयार होणारे कुरकुरीत खमंग असे वांग्याचे काप बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असे हे वांग्याचे काप तयार होतात. तर अगदी एक आमटी भात असेल आणि असे जर वांग्याचे काप बनवलेत नक्कीच जास्त दोन घास जास्त जेवाल. तर आज आपण खमंग कुरकुरीत असे वांग्याचे काप बनवणार आहोत. तर हे वांग्याचे काप कसे बनवायचे ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर हे वांग्याचे काप बनवण्यासाठी मोठ्या वांग्यांचा वापर करायचा, म्हणजे काप छान तयार होतात. तर इथे आपण मीडियम असे काप करून घेणार आहोत. तर वांगी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता वांग्याचे आपण काप बनवणार आहोत. तर एकदम जाड करायचे नाही आहेत, तर मीडियम असे आपण वांग्याचे काप करणार आहोत. तर इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण वांग्याचे काप करून घेणार आहोत. आणि इथे आपण हे वांग्याचे काप मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून दिलेले आहेत. कधी पण वांगी कापून झाल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे ते काळे पडत नाही. तर इथे आता पाणी काढून टाकलेलं आहे मिठाचं आणि आता आपण इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट नक्की वापर करा. आलं लसूण पेस्टमुळे खूप छान अशी चव येते. आणि अर्ध्या लिंबाचा रस. तर इथे आपण प्रथम वांग्याच्या कापांना मीठ, आलं लसूण पेस्ट आणि लिंबाचा रसाचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला जर लिंबाचा रस आवडत नसेल तर तुम्ही इथे आमचूर पावडरचा वापर करू शकता. तर मीठ आणि आलं लसूण पेस्ट आणि लिंबाचा रस आपण वांग्याच्या कापांना छान लावून झालेला आहे. तर इथे आता 1 चमचा घरगुती लाल तिखट वापरणार आहोत, म्हणजेच आपण जो साठवणीचा मसाला असतो तो इथे 1 चमचाभर आपण वापरणार आहोत. जर घरगुती लाल तिखट नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडरचा वापर करू शकता. तर लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आता लाल तिखट आपण वांग्यांच्या कापांना व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. तर इथे लाल तिखट अगदी व्यवस्थित असं लावून झालेलं आहे. आणि आता हे वांग्याचे काप अगदी कुरकुरीत होण्यासाठी आपण इथे रव्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण एक छोटी वाटी आपण रवा घेतलेला आहे, बारीक रवा. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा आपण इथे लाल तिखटाचा वापर करणार आहोत. तर आता हा मीठ आणि आपण लाल तिखट हे रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर व्यवस्थित असं मीठ आणि लाल तिखट रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता मीठ आणि लाल तिखट छान मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण इथे वांग्याचे काप व्यवस्थित असे आपण घोळवून घेणार आहोत. तर इथे ह्या पिठामध्ये घोळवताना लक्षात ठेवा, वांग्याचे काप अशा पद्धतीने हलक्या हाताने असा दाब द्यायचा, म्हणजे पीठ छान लागलं जातं.
तर वरच्यावर जर तुम्ही रवा आणि तांदळाच्या पिठाचा जर वापर केला तर तो तेलामध्ये सर्व मिक्स होऊन जातं आणि मग वांग्याचे काप कुरकुरीत असे होत नाही. तर अशा पद्धतीने आपण इथे सर्व वांग्याचे काप घोळवून झालेले आहेत आणि आता आपण फ्रायपॅनमध्ये थोडंसं तेलाचा वापर केलेला आहे. तेल छान गरम झाले की आपण वांग्याचे काप खरपूस असे भाजून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपण थोड्याशा तेलामध्ये छान आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर तेलाचं प्रमाण कमी वाटत असेल तर अशा पद्धतीने थोडं थोडं तेल साईडून सोडायचं आहे. तर हे वांग्याचे काप अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर लक्षात ठेवा, इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका. अगदी स्लो गॅसवरच आपल्याला दोन्ही बाजूने छान खरपूस असे तळून घेणार आहोत. तर इथे वांग्याचे काप आपण एक बाजूने छान खरपूस असे भाजून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे सर्व वांग्याचे काप पलटी करून झालेले आहेत. तर पलटी करून झाल्यानंतर आपण तवा अशा पद्धतीने गोल गोल फिरवायचा आहे गॅसच्या फ्लेमवर, म्हणजे सर्व बाजूने छान वांग्याचे काप भाजले जातात. कधी कधी काय होतं, हे वांग्याचे काप कसे शिजले हे ओळखता येत नाही. तर इथे आपण काय करायचं, एखाद्या सुरीच्या सहाय्याने सुरीचं टोक अशा पद्धतीने वांग्याच्या कापांमध्ये जर पटकन गेलं तर समजायचं वांग्याचे काप छान असे शिजलेले आहेत. तर इथे आता वांग्याचे काप आपले तयार झालेले आहेत आणि आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. खूपच छान चविष्ट आणि अगदी खमंग कुरकुरीत असे हे वांग्याचे काप तयार होतात. नक्कीच रेसिपी बनवून बघा. तर अगदी हे वांग्याचे काप तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर अगदी वरून कुरकुरीत आणि आतमध्ये अगदी सॉफ्ट असे हे वांग्याचे काप तयार होतात. नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.